अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीला तुळशी संबंधी काही उपाय पाहणार आहोत. हे उपाय पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पंचांगानुसार दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हटले जाते. देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. मान्यतेनुसार या दिवसापासून श्रीहरी विष्णू 4 महिने निद्रायोगात जातात आणि तेव्हापासूनच चातुर्मास सुरू होतो. या काळात सर्व प्रकारचे शुभ कार्य वर्ज्य मानले जाते. त्यामुळे या काळामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. परंतु या काळात श्रीहरी विष्णूच्या पूजेस खूप महत्त्व देण्यात आले आहे. हिंदू धर्मात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी म्हटली म्हणजे महाराष्ट्रातील एक उत्साह पर्व असतो. ही तिथी पंढरपूरच्या पांडुरंगाला समर्पित आहे. दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला आषाढी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी म्हटले जाते. आषाढी एकादशी ही देवशयनी एकादशी म्हणून साजरी केली जाते. या दिवसापासून श्रीहरी विष्णू 4 महिने निद्रा योगात जातात आणि तेव्हापासून चातुर्मास सुरू होतो. त्यामुळे श्रीहरी विष्णूच्या पूजेला खूप महत्त्व आहे. यामुळे विष्णू प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा आणि मनोकामना पूर्ण करतात. यावर्षी देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी ही बुधवार दिनांक 17 जुलै रोजी आली आहे. या दिवशी तुळशीशी संबंधित आपण काही उपाय केल्याने नक्कीच आपल्याला लाभ होईल. तर देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी दिवशी आपल्याला तुळशीशी संबंधित कोणते उपाय करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही 16 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी सुरू होत आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच 17 जुलै रोजी दुपारी 12 वाजून 32 मिनिटांनी समाप्त होत आहे. त्यानुसार 17 जुलै रोजी देवशयनी एकादशी साजरी केली जाईल. तर या एकादशी दिवशी तुळशी संबंधी आपल्याला काही सोपे उपाय करायचे आहेत. एकादशी तिथीला श्रीहरी विष्णूसह तुळशी पूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुळशीच्या रोपासमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. असे केल्याने तुळशी माता धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. बघा, त्याचप्रमाणे तुम्ही एकादशीच्या दिवशी तांब्याच्या भांड्यात पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी तुम्हाला तुळशीला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला शृंगाराचे साहित्य अर्पण करायचे आहे. असे केल्याने महिलांना अखंड सौभाग्याचा आशीर्वाद लाभतो.
त्याचप्रमाणे तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीवर उसाचा रस अर्पण करू शकता. हे देखील खूप शुभ मानले जाते. बघा, हे अतिशय सोपे आणि साधे उपाय आहेत, त्यामुळे तुम्ही आवर्जून आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधी हे उपाय करायला विसरू नका. हे उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होतील आणि धनधान्यामध्ये वाढ होऊन लक्ष्मी माता तुमच्यावर प्रसन्न होईल. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.